नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसने आजवरचा सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे घरातील सदस्यांवर अन्याय होणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच स्पर्धकांना त्यांची खरी लायकी समजणार आहे. आठही स्पर्धकांना बिग बॉसने नॉमिनेट केलेलं आहे. त्यातच आता बिग बॉसने त्यांचा महाचक्रव्यूह आणला आहे. तो पाहून स्पर्धकांच्या तोंडच पाणी पळालं आहे. काय आहे हा महाचक्रव्यूह बघा. नुकताच एक प्रोमो शेअर केला गेला आहे. यामध्ये बिग बॉस म्हणतात, बिग बॉस मराठीच्या या सीझनच्या विजेत्याला मिळणारी बक्षिसाची रक्कम आहे 25 लाख रुपये. ही प्राइज मनी कमवण्यासाठी मी आणलाय सर्व टास्कचा बाप महाचक्रव्यूह. हा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्रोमोमधून हे स्पष्ट दिसतंय की बिग बॉस स्पर्धकांना महाचक्रव्यूहात अडकवणार आहेत आणि बिग बॉस मराठी 5च्या विजेत्यातील रक्कम कमी होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. त्यामुळे विजेत्यावरती अन्याय होणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. हे पाहून स्पर्धकही शॉक झालेले दिसत आहे. या टास्कमध्ये नक्की काय होणार हे पाहायला प्रेक्षकांना मजा येणार आहे. तसेच आठही नॉमिनेट सदस्यापैकी या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार आणि बिग बॉसची ट्रॉफी कोण उचलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपण बिग बॉस मराठीतील 8 सदस्यांपैकी कोणाला सपोर्ट करतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.